नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, मीन राशीमध्ये पाच ग्रह सध्या आपण बघू शकतो, म्हणजे आलेले आहेत. म्हणजे ज्यांचा जन्म या काळामध्ये सध्याच्या दिवसामध्ये होत आहे त्यांच्या कुंडलीमध्ये बारा ह्या अंकामध्ये पाच ग्रह दिसणार आहेत आणि त्याची फळं काय असणार आहेत ओव्हरऑल हे आपण या ठिकाणी बघायचं आहे. इन्स्टावरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आणि जर ज्योतिषशास्त्राविषयी जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला लिंकवरती जायचं आहे आणि तिथं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि मागचे व्हिडिओसुद्धा बघायचे आहेत. तर या ठिकाणी मी इथे बारा अंक लिहिलेला आहे आणि या बारा अंकामध्ये या ठिकाणी शनी, नेपच्यून, राहू, बुध आणि शुक्र हे पाच ग्रह कुंडलीमध्ये लिहिलेले आहेत. आत्ताच्या वेळेला म्हणजे जर आपण पहाटे सूर्य उगवण्याच्या पूर्वी जर आपण पूर्वेकडे बघितलं तर आपल्याला शनी, बुध आणि शुक्र हे तीन ग्रह तरी डायरेक्ट आपण डोळ्याने बघू शकतो. फक्त नेपच्यून ग्रह हा आपल्याला तसा अगदी स्पष्ट दिसणारा ग्रह नाही आहे त्या, परंतु हे तीन ग्रह तरी आपल्याला शनी, बुध आणि शुक्र हे तीन ग्रह एकत्र आपल्याला बघायला मिळतील. राहू हा ग्रह आपल्याला माहिती आहे छायाग्रह आहे, त्यामुळे तो आपल्याला दिसू शकत नाही, त्याची छाया असते राहू म्हणजे. त्यामुळे हे तीन ग्रह मात्र आपल्याला स्पष्टपणे पूर्व दिशेला बघायला मिळतील. आता बारा अंकामध्ये बुध काय फळ देतो हे आपल्याला बघायला पाहिजे. ओव्हरऑल मी सगळ्यांचंच सांगत आहे, सर्व राशींचं. आणि ज्या वेळेला बुध मीन राशीमध्ये येतो त्यावेळेला तो नीचेचा समजला जातो, म्हणजे मीन राशीमध्ये बुध हा नीचेचा आहे. आणि ज्या वेळेला असा ग्रह तुमच्या कुंडलीमध्ये येतो त्यावेळेला लोकांमध्ये आपण बोलण्यामुळे गैरसमज होण्याची शक्यता असते. त्यामुळे सर्वच लोकांनी किती तारखेपर्यंत, किमान सहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत बोलताना शांत म्हणजे विचार करून बोलणं गरजेचं आहे. कारण बुध हा वाणीचा कारक आहे आणि मीन रास ही थोडी गोंधळलेली रास आहे. त्यामुळे अशा ठिकाणी हा बुध गेल्यामुळे ओव्हरऑल सगळ्यांच्याच बाबतीमध्ये बोलण्यामुळे गैरसमज होण्याची शक्यता ही जास्त आहे.
त्यानंतर मीन राशीमध्ये शुक्र सुद्धा सध्या आहे. मीन राशीतला शुक्र हा मात्र उच्चता समजला जातो आणि शुक्र हा आपल्याला माहिती आहे प्रेम प्रकरणे, वैवाहिक जीवन, विवाह या बाबतीमध्ये शुभ फलदायी देणार आहे. त्यामुळे शुक्राच्या बाबतीमध्ये, वैवाहिक जीवनाच्या बाबतीमध्ये सध्या चांगली फळ तुम्हाला मिळू शकतात. काही प्रेम प्रकरण वगैरे असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला यश नक्की मिळू शकतं. विवाह जर ठरवायचा असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा विवाह तुमचा ठरू शकतो. ओव्हरऑल सगळ्या राशीचंच मी सांगतोय, एखाद्या राशीचं असं नाही. आणि जास्त करून जर मीन राशीचे जर कोणी थांबले असतील विवाहासाठी तर त्यांना नक्की यामध्ये यश मिळेल. राहू मीन राशीमध्ये आहे. आपल्याला माहिती आहे की राहू हा चेंज होणार आहे आणि तो मीन राशीतून मेष राशीमध्ये कुंभ राशीमध्ये जाणार आहे. कारण राहू आणि केतू हा नेहमी वक्री असतो हे आपल्याला माहिती आहे. राहू हा मीन राशीतून कुंभ राशीमध्ये जाणार आहे. आता आपण जर कुंडलीमध्ये बघितलं तर शनी आणि राहू यांची एकत्र आपण जर युती म्हणू शकतो, बुध शुक्राची युती म्हणू शकतो. त्यामुळे मीन राशीमध्ये सध्या जो असणारा नेपच्यून सुद्धा आहे हा थोडे तुम्हाला स्वप्न लोकांची वाढवू शकतो. काही मीन राशीमध्ये नेपच्यून हा अनेक वर्ष राहणार आहे याबद्दल काही प्रश्न नाही आहे. मात्र बदलणार कोण आहे? शुक्र, बुध आणि राहू हे काही दिवसानंतर बदलणार आहे. परंतु सहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत तरी हे ग्रहमान पूर्णपणे अशा पद्धतीनं असणार आहे. त्यानंतर कर्क राशीमध्ये मंगळ हा सुद्धा नवीन जन्म ज्यांचा झालेला आहे त्यांच्या सुद्धा कुंडलीमध्ये असणार आहे. त्यामुळे थोडंसं वाहन वगैरे सर्वांनी सांभाळून चालवणं गरजेचं आहे. ॲक्सिडेंट होऊन द्यायचे नाही आहे. त्याच्याबरोबर कुठं आग लागणे, अपघात घडणे, ऑपरेशनचे प्रसंग येणार नाहीत ही काळजी मात्र सगळ्यांनी घ्यायची आहे. वृषभ राशीमध्ये गुरु आणि हर्षल आहेत, मध्यम स्वरूपाचे आहेत. याचा आपण व्हिडिओ साडेसातीचा सुद्धा शनी मीन राशीमध्ये येत आहे म्हणून आतापर्यंत आपण मेष ते मीन राशीपर्यंतचे व्हिडिओ केलेले आहेत, ते सुद्धा लोकांनी जरूर मागे जाऊन बघायला हरकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि तुम्हाला काही कुंडलीबद्दल प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. इथे फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपवरती जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ पाठवायचं आहे आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही पाठवले तर आम्ही तुम्हाला नक्की त्याची उत्तरं मिळवून देण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.